आपण पाहत आहात KS NEWS MARATHI. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील प्रमुख नेते माजी सभापती बसवराज बिराजदार यांच्याबद्दल चुकीच्या अफवा निर्माण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न, यावर कुणीही काँग्रेस कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवू नये. उटगी गावासह जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्ते काँग्रेस पार्टीसोबत असून वरिष्ठ मंडळी जो उमेदवार पार्टी देईल त्यासोबत आम्ही प्रामाणिकपणे काम करू असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चिदानंद तेली यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी सभापती बसवराज बिराजदार आणि ग्रामपंचायत सदस्य कांताप्पा बिरादार यांनी काय भूमिका मांडली पाहूया.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून जे जिल्हा परिषद इलेक्शन होणार आहे त्यासाठी नेते मंडळी कुणालाही तिकीट देऊ दे, काँग्रेस चिन्हावर आपण सर्वांनी मिळून लढवूया असं मी या निमित्तानं सर्वांना विनंती करतो. आणि जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेसची भक्कम पळी आहे, निश्चितच काँग्रेसचे उमेदवार निवडून येणार आहे. तरी सर्वांनी आपण सर्व आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणाने उभे राहू आणि काँग्रेस चिन्हावर ज्यांनी ज्यांनी लढवेल त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणाने उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.
माझे नाव कांतप्पा चंद्राम बिराजदार, उटगीचे रहिवासी. मी काँग्रेसचे कार्यकर्ते आहे आणि आमच्या बसवराज बिरादार साहेबांनी त्यांच्या अंडरखाली आम्ही गावात काम करत आहोत. त्यांनी रा- काँग्रेसच्या प- चिन्हावर लढलं तर आम्ही सर्वजण प्रयत्नाने काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेल्या माणसाला निवडून आणण्याचे आम्ही प्रयत्न करू असं येऊन सांगून मी थोडंसं ठाम समाप्त करतो.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.